पाच सेमी या ठिकाणी सहा न पळाले. त्यामधले या ठिकाणी सात बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. फायनलचा निकाल ऐका. सुंदर असं या नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वर नल्ली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी विशाल गाडगे दातेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार विशाल गाडगे दातेवाडे याचा या ठिकाणी उजवा पाला महादेव आणि त्याच्या जोडीला पाला सोना बुदावले कनेरकर याचा या ठिकाणी माणिक. सुंदर अशी गाडी पाहिली महादेव आणि माणिकची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावर आपसिंग करायला त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान आणि आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच नल्ली गाडी मल्ल सम्राट केसरी पैलवान रणजित पवार तडसर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक पाच वरती मल्ल सम्राट केसरी पलवान रणजित पवार तडसर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला वैभव काळेरा माळशिरस याचा या ठिकाणी छोटा निशाण आणि त्याच्या जोडला पाहिला सचिन शेठ माळेवाडी सातारा यांचं बागड. सुंदर अशी गाडी पाहिली निशाण आणि बागडची गाडी त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या वतीनं आयोजित केलं नालबंदा यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वर नल्ली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरती मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला आदित्य एंटरप्राइजेस कारुंडे आदित्य जगताप अमरसर जगताप यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चिक्या आणि त्याच्या जुला पाहिला आई एकविरा प्रसन्न घुटकराचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली चिक्या आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि अखिल ड्रायव्हरनं त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
नालबंदा देवाचा यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंद केसरी विरकरवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक नल्ली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीव गणेश जाधव हिंगणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीर गणेश जाधव हिंगणी याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला गोरेसक मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे बापूसाहेब आंबेकर याचा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या आणि पाखऱ्याची गाडी. सुंदर आणि सचिन मामा पिंपळलेकर ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
विरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंद केसरी मैदान. आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर नवली गाडी नागोबा प्रसन्न भोसलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक बनगर विरकरवाडी सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती डावीला पाहिला नागोबा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न स्वतःच्या वती स्वाती दीपक शेठ बनगर विरकरवाडी याचा या ठिकाणी विरकरवाडी एक्सप्रेस महबूब पाहिला. आणि त्याच्या जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हा सुसगाव अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गलत वरचवले याचा या ठिकाणी बकासूर. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बकासूरची सुंदर गाडी आणि बबलू चाचाला त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
सन्माननीय दीपक शेठ बनगर यांच्या वतीने आयोजित केलं हे भव्य दिव्य मैदान. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन नल्ली गाडी पहिला निराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ शौर्य शरद माने देवी किंडी पैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पहलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी विजय कबले शिरवळ याचा या ठिकाणी फोर बाय फोर गजा पाहिला आणि त्याच्या जुला डावीला पाहिला शौर्य शरद माने विशाल देवी किंडी थैमान ग्रुप साखरवाडी याचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली गजानी बावऱ्याची गाडी सुंदर अशी गाडी या ठिकाणी दोन नंबरसाठी पात्र केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर करायला.
सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या वतीने आयोजित केलं आजचं हे हिंद केसरी नालबंद देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक तीन नल्ली गाडी वेतादेवा प्रसन्न बोरमाळा गराडे प्रज्वल सर दगडे लक्षाग्रुप बौदान या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला प्रज्वल तगडे लक्षाग्रुप पावून आणि वैभव तरवडे याचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर पुटकर याचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वची आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि या ठिकाणी विठ्ठल ड्रायव्हर बुटकर त्या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्ग, व्यवसाय बंधू आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी दीपक शेठ बनगर.